सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आपल्या मुलाच्या लग्नात दिव्यांग व्यक्तीला स्वावलंबी बनविण्यासाठी ड्रोन तयार करण्याची मशीन आहेर स्वरूपात भेट देण्याचा उपक्रम आखेगाव येथील भूमिपुत्र उद्योजक डॉक्टर डी एस काटे यांनी राबविला. शहरातील प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर डी एस काटे यांचा मुलगा गणेश काटे व ॲडव्होकेट अजित काळे यांची कन्या साक्षी यांचा विवाह प्रसंगी मुलाच्या लग्नात समाज उपयोगी उपक्रम राबविणाऱ्या डॉक्टर काटे यांनी यापूर्वी दोन हजार अठरा मध्ये मोठ्या मुलाच्या लग्नात येणाऱ्या नातेवाईक मित्रमंडळीला आहेर किंवा भेटवस्तू देण्याऐवजी पुस्तकाची मदत भेट दिली होती. त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे समाजाचे ऋण म्हणून दुसऱ्या मुलाच्या लग्नात एखाद्या गरजू व्यक्तीला स्वावलंबी बनविण्यासाठी त्यांनी मदत करण्यास मानस व्यक्त केला होता. त्यावर एस टीचे कर्मचारी नवनाथ बोडखे व अंबादास घोडके यांच्या मदतीने भोकरदन तालुक्यातील करकंजगाव येथील अपंग चौरंगनाथ लोखंडे यांच्याबद्दल माहिती दिली. दिव्यांग व्यक्तीला इतरांवर अवलंबून न राहता स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काय मदत करता येईल याबाबत सविस्तर. दरम्यान मुलाच्या लग्नानिमित्त डॉक्टर काटे यांनी सामाजिक बांधिलकी जपत चौरंगीनाथ लोखंडे यांना सन्मानाने ही मशीन भेट दिली. दरम्यान ज्येष्ठ विधितज्ञ अजित काळे यांनी देखील पुढाकार घेऊन साक्षी व गणेश यांच्या लग्नानिमित्त आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांकरिता मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एकावन्न हजार रुपयांचा निधी जमा केला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. श्री दत्त जयंती उत्सव अखंड नाम सप्ताह श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र खंडोबा नगर शेवगाव येथे सुरू करण्यात आला. सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी रुद्रयाग संपन्न झाला व आज नित्य स्वाहाकार बलिपूर्णाहुती व दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी यज्ञ व अखंड नाम सप्ताह झाला. दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्रीच्या अंधारात अंदाज न आल्याने खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात निसर्गात मुक्त करण्यात वन विभागाला सोमवारी सकाळी यश आले आहे. नगर तालुक्यातील देहरे शिवारात दीड तास राबविलेल्या या रेस्क्यू ऑपरेशन नंतर विहिरीतून बाहेर येताच बिबट्याने धूम ठोकली. हा साधारण दोन वर्षे वयाचा बिबट्या होता. श्रीरामपूर तालुक्यातील पडेगाव येथील बाजारात सोरट खेळत असलेल्या लोकांविरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आठ ते दहा जणांनी हल्ला चढवला आणि मारहाणी केली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थर्टी फर्स्टचा माहोल आता भंडारदरा, हरिश्चंद्रगड व कळसुबाई अभयारण्यात दिसू लागला आहे. तरुणाईला आता पार्ट्यांचे वेध लागले आहे. थर्टी फर्स्टचा जल्लोष साजरा करण्यात बेत आखले जात आहे. तरुणाईच्या ग्रुपवर गेल्या वर्षी थर्टी फर्स्टचा कसा जल्लोष झाला आणि यंदा कसा साजरा करायचा याचे नियोजन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अभयारण्यासह भंडारदरा, सांदन व्हॅली परिसरात हुल्लडबाजांना रोखण्यासाठी पोलिसांसह वन विभाग अलर्ट झाला आहे. दरम्यान जल्लोष साजरा करताना काही अनुसूचित प्रकार घडल्यास नऊ वर्ष विलंबी गुन्हा दाखल करून हुल्लडबाजांना अद्दल घडविली जाणार आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शासनाच्या आदेशानुसार सर्व ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक हजेरी सुरू करण्यासंदर्भात जिल्हा परिषदेतून वेळोवेळी पंचायत स्तरावर सूचना करण्यात आल्या आहेत. त्यासाठी पंधराव्या वित्त आयोगातून खर्च करावा असेही सुचविले गेले. मात्र तरी अद्याप अनेक ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवकांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक प्रणाली बसवलेली नाही. त्यामुळे आता जिल्हा परिषदे प्रशासन स्पॉट व्हेरिफिकेशन करून कारवाईचा बडगा उगारण्यास तयारीत समजले जात आहे. जन्म आणि मृत्यूची नोंद जन्मानंतर एका वर्षाच्या कालावधीत झालेली नसल्यास सदर नोंद आता संबंधित तालुक्याचे तहसीलदारामार्फत केली जाणार आहे. याबाबतचा आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी जारी केला आहे. नोकरी मिळवण्यासाठी, बदलीसाठी व बढतीसाठी अनेक सरकारी कर्मचाऱ्यांनी दिव्यांग असल्याचा बहाणा करून खोटी प्रमाणपत्रे काढली आहेत. सरकारी डॉक्टरांनी ज्या कर्मचाऱ्यांना दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र दिले आहे अशा कर्मचाऱ्यांचे ते धडधाकट असल्याचे व्हिडिओ आपण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सादर करणार आहोत, असे सामाजिक कार्यकर्ते विजय शिरसाट यांनी सांगितलं आहे. राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे. कांद्याचे गारपीट, अवकाळी पावसाने नुकसान झालं आहे. मागील काळात दर मिळाला नाही, आता कुठे दर मिळू लागला तर केंद्राने चुकीच्या अहवालानंतर कांदा निर्यात बंदी केली आहे. त्याचा फटका आता शेतकरी व्यापाऱ्यांना बसत आहे. त्यामुळे कांदा निर्यात बंदीबाबत केंद्र सरकारकडे शेतकऱ्यांच्या वतीने व्यथा मांडावा, निर्याती बंदी मागे घ्यायला लावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांनी राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याकडे केली आहे. चापडगाव आखेगाव येथे दरोडा घालणाऱ्या पाच आरोपींना दोन लाख एकोणपन्नास हजार रुपयांच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केला आहे. सदर आरोपीसह छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांची तसेच घरातील पालांची झडती घेतली असता गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या, मोटारसायकल असा एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना शेवगाव पोलिसात ताब्यात देण्यात आले असून दरम्यान यातील काही आरोपींना अंबड, पैठण, गेवराई, बिडकीन, जालना आदी ठिकाणाहून खून, दरोडा, जबरी चोरी असे गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.